नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयेसंबंधी एक छोटीशी कथा सांगणार आहे. वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया असे म्हणतात. हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. या दिवशी स्नान, दान, होम, जप आणि पितरांचे तर्पण करतात. हे अक्षय टिकते धर्मशास्त्रात वर्णन आहे. या शुभ मुहूर्तावर सुरू केलेले कार्य अक्षय म्हणजे अखंड चालते, त्याचा क्षय होत नाही. म्हणून या दिवशी नवीन कार्याला प्रारंभ केला जातो. विशाखा नक्षत्र या पौर्णिमेच्या चंद्राबरोबर सायंकाळी पूर्व क्षितिजावर उगवते, म्हणून या महिन्याला वैशाख असे म्हणतात. भविष्योत्तर पुराणात अक्षय तृतीयेसंबंधी एक कथा आहे. शाकल शहरात धर्म नावाचा एक वाणी राहत होता. तो सत्याने वागत होता. देव व ब्राह्मण याची तो नित्याने पूजा करत होता. एके दिवशी त्याने अक्षय तृतीयेचे महात्म्य ऐकले. त्याने त्याप्रमाणे नदीत जाऊन स्नान केले. पितर आणि देवता यांना तर्पण केले. ब्राह्मणांना पाण्याने भरलेले घट व दक्षिणा दान केले. दरवर्षी परमश्रद्धेने दान करू लागतो. या पुण्याईच्या बळावर त्याला पुढील जन्म राजाचा मिळाला. त्यावेळीही त्याने भरपूर दानधर्म केला, पण काही कमी पडले नाही. अक्षय तृतीयेला दानधर्म केल्यामुळे हे फळ प्राप्त झाले. आपल्यालाही सत्पात्री दान लागली पाहिजे. बुध आणि रोहिणी नक्षत्र या अक्षय तृतीयेस येईल ती सर्वात महत्त्वाची होय. त्या दिवशी ग्रीष्म ऋतूमध्ये होणाऱ्या सर्व प्रकारच्या धान्यांचे दान करावे. गाय, सुवर्ण वस्त्रे तसेच थंडगार पाण्याने भरलेला कलश दान करावा. पितरांच्या नावाने थंडगार पाण्याने भरलेला उदक कुंभ दान करावा. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर शेतकरी आपल्या कामाला लागतात. चैत्र शुद्ध तृतीयेपासून गौरी उत्सव सुरू होतो व तो या अक्षय तृतीयेस समाप्त होतो. महिला एकमेकांच्या घरी जाऊन हळदी कुंकू घेतात. घरी मिष्टान्नाचे भोजन करून सायंकाळी झाडाच्या फांद्यांना दोरा बांधून गाणी गात झोके घेतात. अक्षय तृतीया हा दिवस परशुराम जयंती या नावाने ओळखला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करताना एक मंत्र आहे, तो असा म्हणावा: एष धर्मघटो दत्तो ब्रह्मा विष्णू शिवात्मकम अस्य प्रदानात्म सकल मम संतु मनोरथ. आणि पितरांसाठी घटदान करताना एक संकल्प करायचा, त्याचा मंत्र असा आहे: एष धर्मघटो दत्तो ब्रह्मा विष्णू शिवात्मकम अस्य प्रदानात तृप्यन्तु पितरोपि पितामह. अक्षय तृतीयेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.